नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत शेवग्याची भाजी. नेहमी आपण आमटीतला शेवगा करतो किंवा सुका शेवगा करतो, पण आज आपण रोजच्याच साहित्यातून मस्त असं वाटण करून मस्त अशी चमचमीत शेवग्याची भाजी बनवणार आहोत. पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही ही भाजी अगदी कमी वेळेमध्ये करू शकतात आणि ते सुद्धा खुश होऊन जातील. मस्त चव आहे या भाजीची. एकदा जर तुम्ही का केली तर नेहमी आणि परत परत करून खाल याची मला खात्री आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाच ते सहा शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेंगा निवडताना मध्यम आकाराच्या घ्या, जास्त जाड पण नको आणि जास्त पातळ पण नको, मीडियम साईजच्या शेंगांची निवड करायची आहे. तर इथे मी अशा साईजच्या कट करून घेतलेल्या आहेत. दोन ते अडीच इंचाच्या साईजने आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. वरची साल काढून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये स्वच्छ अशा या शेंगा आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला एक ते दोन पाण्याने चांगल्या या शेंगांना धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला उकडायला टाकणार आहोत. तर इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपण शेंगा चांगल्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर ते शेंगा पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर तेलामध्ये या शेंगा चांगल्या परतून घ्या. शेंगा आपण अशा पद्धतीने जर परतून घेतल्या तर भाजीला खूप छान अशी चव येते. आपण भाजी बनवताना पण वरतून शेंगा घालू शकतो, पण अशा पद्धतीने जर आधी आपण परतवून घेतल्या आणि थोड्याशा शिजवून घेतल्या तर भाजी खूप छान लागते. आता शेंगा उकडतायत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन मोठे आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. थोडंसं आलं आणि लसूण घालायचं आहे आणि वरून तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. कांदा, अद्रक, लसूण हे सगळं आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. असा उभा कांदा कट केल्यामुळे तो लवकर परतला जातो. दोन ते तीन मिनिटांमध्ये कांदा परतला जातो. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर करून घ्या. हे पहा, मस्त छान अशी उकळी आलेली आहे. आपल्या शेंगा पण शिजलेल्या आहेत. तर आता इथे मी खोबरं घातलेलं आहे.
तर इथे मी खोबरं बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला बारीक असं खिसणीने पण खिसून घेऊ शकतात. तर आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं, कांदा, अद्रक, लसूण हे चांगलं असं लाल होईपर्यंत कमी गॅसवरती आपल्याला परतत राहायचं आहे. जास्त पण असं करपू देऊ नका, नाहीतर भाजीची चव वेगळीच लागते. आता इथे एक चमचा धने घातलेले आहेत. तर तुमच्याकडे धने नसतील तर तुम्ही धन्याची पूड देखील भाजी करताना मसाल्यामध्ये ॲड करू शकता. पण अशा पद्धतीने जर धने घातले आणि ते भाजून घेतले तर मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे धने असतील तर ते नक्की घाला. आता हे पहा, आपलं सगळं मिश्रण चांगलं असं भाजलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये तीळ घातलेले आहेत. सुरुवातीलाच तीळ नाही घालायचे, कारण तीळ लवकर भाजल्या जातात, त्यामुळे मी इथे तीळ शेवटी घातलेले आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवूयात. आपल्या शेंगा शिजल्या आहेत की नाही हे कसं कळणार, तर याला दाबून बघायचं आहे. पूर्ण अशा गाळ नाही करायच्या आपल्याला, एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायच्या आहेत, कारण त्या भाजीत पण शिजणार आहेत. तर मसाला मी पूर्ण काढून घेतला आहे आणि त्याच तव्यावरती थोडंसं तेल असतं, त्यामुळे त्याला आपण कोथिंबीर थोडीशी पुसून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या जास्त घाला, भाजीला खूप छान अशी चव येते. सगळी कोथिंबीर चांगली अशी तव्याला परतून घ्यायची आहे आणि ही पण आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर मी हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याला वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मोहरी घालायची आहे एक चमचा आणि जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नका घालू, पण कढीपत्त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे असेल तर नक्की घाला. हळद यासाठी मी इथे नाही घातली, कारण आपण भाजीच्या पाण्यामध्ये त्या शेंगा शिजताना हळद घातलेली आहे, त्यामुळे मी इथे घातलेली नाही आहे. मसाला घालून हे मिश्रण चांगलं असं आपण परतून घेणार आहोत. आता इथे लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो घालायचा आहे. सर्व मसाले घातल्यानंतर चांगलं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे सगळं मिश्रण दोन ते तीन मिनिटांमध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती मसाल्यांना चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मसाल्यांमध्ये जर कोथिंबीर घातली तर भाजीला खूप चांगली अशी चव येते, त्यामुळे कोथिंबीर नक्की घाला आणि कलर पण खूप छान येतो. आता आपण इथे उकडलेल्या शेंगा आणि त्याचं पाणी दोन्ही पण घालायचं आहे.
बऱ्याचदा आपण शेंगा घालतो आणि पाणी तसंच ठेवतो, पण त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्व असतात, त्यामुळे याच्यामध्ये शेंगाचं पाणीसुद्धा आवर्जून घाला. तर हे पहा, दोन ते तीन मिनटं छान अशी याला शिजून द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही जर शेंगा शिजताना जर मीठ घातलं तर वरून घालायची गरज नाही. मी शेंगांमध्ये मीठ नव्हतं घातलं, त्यामुळे आत्ता वरतून घातलेलं आहे. तर आत्ताच बघा भाजीला कशी तर्री येत आहे. तर यामध्ये भाजीमध्ये पण आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. तर आता याला एक उकळी काढून घेऊया, कारण शेंगा आपल्या आधीच आपण उकडून घेतलेल्या आहेत, थोड्या शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे भाजी लवकर शिजणार आहे. याला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही पण ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपण याला पाहूया. हे पहा, मस्त वरून तर्री पण आलेली आहे भाजीला. छान आणि चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीचं टेक्स्चर पण अगदी झटपट आणि कमी साहित्यात होते, अजिबात वेळ लागत नाही. तर ही भाजी कधी पण आपण बनवू शकतो, अगदी घाईच्या वेळेतसुद्धा कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये तयार होणारी ही शेवग्याची भाजी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.